नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या साप्ताहिक अंदाज व इशारे असे राहतील. आज सहा जून रोजी नैऋत्य मोसमी पावसाने मध्य अरबी समुद्र, कर्नाटकचा बहुतांश भाग, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र किनारपट्टीचा काही भाग, तसेच पश्चिम मध्य बंगालच्या उपसागराचा बहुतांश भाग, तर वायव्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापला आहे. येत्या तीन चार दिवसात त्याची मध्य अरबी समुद्राचा आणखी काही भाग, कर्नाटक आंध्र किनारपट्टीचा उर्वरित भाग, मुंबईसह महाराष्ट्राचा आणि तेलंगणाचा आणखी काही भाग, छत्तीसगड आणि दक्षिण ओडिसाचा काही भाग, पश्चिम मध्य बंगालच्या उपसागराचा उर्वरित भाग, तर वायव्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. अंदाज आज विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या संपूर्ण राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आठ तारखेला विदर्भात काही ठिकाणी तर उर्वरित राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नऊ व दहा जूनला कोकण विभागात तर दहा तारखेला मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून मराठवाड्यात नऊ व दहाला तर विदर्भात नऊ जूनला काही ठिकाणी आणि दहा जूनला विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इशारे आजपासून पुढील तीन दिवस आज पालघर, नंदूर, धुळे व जळगाव जिल्हे वगळता तर उद्या नंदुरबार जिल्हा वगळता संपूर्ण राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व तासी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असून त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. नऊ व दहा रोजी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातील घाट विभागात जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्र व पूर्व मराठवाड्यातील जिल्हे वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. म्हणून या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे आणि परिसरासाठी आजपासून पुढील तीन दिवस दुपारी संध्याकाळी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दहा तारखेपासून त्याची तीव्रता वाढून दहा तारखेला मुसळधार तर अकरा तारखेला जोरदार सरींसह मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. बारा तारखेला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामानविषयक ताज्या घडामोडींसाठी आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.